दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
3 फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीच्या पवित्र दिनानिमित्त सिद्धेश्वर नगर जेल रोड येथे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि श्री गणेशाची पूजा अर्चा करून भक्तिरसात सर्व भक्तगण मग्न झाले. यावेळी या मंदिराचे पुजारी यांनी या मंदिराचे महात्म्य व या सोहळ्याबद्दल विशेष माहिती दिली.
आज सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये जो गणेश उत्सव साजरा होत आहे त्यासाठी भाविकांनी अलोट गर्दीचा महापूर आलेला आहे आणि त्यांच्या सेवेसाठी आम्ही बऱ्याच कार्यक्रमांचं नियोजन आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी लाभ घ्यायचा आहे आणि याच्यासाठी आम्हाला सर्व सहकारी आमचे नगरसेवक प्रशांतजी मंगलाताई आढाव यांचं खूप योगदान असतं आणि आमचे प्रशांत पाटील घुमरे काका यांचं पण खूप योगदान असतं. त्यामुळेच असे एवढे मोठे मोठे कार्यक्रम यशस्वी होतात. बाप्पाच्या कृपेने आमच्या मंदिरामध्ये चांगलं नियोजन असतं. वर्षभर चांगल्या प्रार्थना, सकाळी अथर्वशीर्षाचे पाठ, दररोज नित्यनियमाने आरती होते, संध्याकाळची आरती होते. असंख्य भाविक इथे उपस्थित राहतात आणि सगळ्यांना समाधान आनंद भेटतो आणि बऱ्याच लोकांना या अनुभूती सुद्धा मिळालेल्या आहेत. बऱ्याच आजारी पडलेले लोक सुद्धा खूप दुरुस्त झालेले आहेत, बऱ्याच संकटातून मुक्त झालेले आहेत. त्यामुळे हा आमचा नवसाला पावणारा गणपती आहे आणि गणपतीची कृपा सर्वांवर, सर्व भाविकांवर होत राहतं. त्यामुळे जे अलोट गर्दी आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन महाराज की.
महाप्रसादात विविध प्रकारच्या स्वादिष्ट जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्यात उपस्थित भक्तांना सुस्वादू अशा महाप्रसादाचा आनंद घेता आला. हे आयोजन गणेश भक्तांच्या एकतेचे प्रतीक बनले होते, ज्यामध्ये सर्व वयोवर्गीय व्यक्तींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. हा संपूर्ण सोहळा शांततेत पार पडला आणि आयोजकांनी गणेश भक्तांना महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन केले.
आज या ठिकाणी सिद्धेश्वर नगर जेलरोड परिसरातील सिद्धिविनायक गणेश मंदिरामध्ये श्री गणेश मंदिराचा हा आजचा 13वा वर्धापन दिन. परिसरातील नागरिकांनी अतिशय उत्साहाने यामध्ये सहभाग घेतला. आज दिवसभरात विविध कार्यक्रम या मंदिरात पार पडलेत. होम हवन, पालखी मिरवणूक, हजारोच्या संख्येने या ठिकाणी समुदाय उपस्थित झालेला आहे. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. सिद्धिविनायक ट्रस्टच्या वतीनं सर्व विविध चॅनलचे हार्दिक स्वागत.
ज्यामध्ये स्थानिक समाजसेवक आणि गणेश भक्तांनी मोलाचे योगदान दिले. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.